नमस्कार, अ, मी अंकुश काकड, फॉरेस्ट डिपार्टमेंट अकोले, अ, जिल्हा अहिल्यानगर. एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण अ, वन विभागातर्फे अ, वन्यजीव सप्ताह साजरा करत असतो. तर आजचा वन्यजीव सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे. आपल्या अकोले तालुक्यामध्ये दोनच अडचणीचे विषय, एक तर अ, घरात आढळणारा साप आणि दुसरा म्हणजे अ, घराच्या अवतीभोवती फिरणारा बिबट. तर अ, बिबट्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो की बिबट्याची अ, जी आपल्याकडची अडचण आहे ती कशी कमी करणार आहे तुम्ही, त्याच्यावर काय पर्याय आहेत. तर अ, बिबट्याला या भागामध्ये अ, मुबलक अन्न मिळतंय आणि त्यांना राहण्यासाठी ऊस म्हणजे निवारा त्यांना मिळतोय आणि आयती शिकार त्यांना गोठ्याजवळ किंवा कुत्रं मिळतंय, मांजर मिळते, त्याच्यामुळं बिबट्यांची संख्या ही झपाट्याने वाढू राहिली आहे. जर हे आपण गोठे आपले बंदिस्त केले आणि इतर जर आपण घराजवळ जी घाण टाकतो, घनकचरा, तो जर स्वच्छ परिसर ठेवला तर बिबट्याची संख्या ऑटोमॅटिक कमी होणार आहे.
बिबट्यापासून काळजी घेण्यासाठी व संरक्षण करण्यासाठी रात्रीच्या घराबाहेर जाणे टाळायचं आहे. जर जायचीच वेळ आली तर हातात बॅटरी घेऊन, हातात एक काठी आणि मोबाईलवर गाणे लावून किंवा आवाज करत जायचं आहे. लहान मुलांना विशेष काळजी घ्यायची. संध्याकाळी लहान मुलांना घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही आहे.
अ, दुसरा मग अडचणीचा विषय म्हणजे साप. साप आपल्या घरामध्ये अ, उंदीर पाली खाण्यासाठी येत असतो आणि त्याच्यामुळे लोकांना लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि लोक त्याला मारण्याचा प्रयत्न करतात काही, आणि ज्यांना माहिती आहे सर्पमित्राविषयी तर ते सर्पमित्राला कॉल करून त्यांच्याशी अ, संपर्क करत असतात. तर हा महत्त्वाचा अन्न साखळीतला घटक आहे. जर साप कोणी पकडला पाहिजे, जर त्याला सापाबद्दल पूर्ण माहिती आहे, ज्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे डिपार्टमेंटला, ज्याच्याकडं प्रॉपर प्रमाणपत्र आहे, तर आपले सर्पमित्र आहे. आज आम्ही काल या दोन दिवसामध्ये पाच ते सहा नाग आम्ही त्यांनी रेस्क्यू केलेले. आज मी त्यांच्यासोबत होतो. आम्ही अकोल्याच्या जवळपासच्या गावांमध्ये चार ते पाच नाग रेस्क्यू केलेले आहेत आणि ते आम्ही सोडण्यासाठी निसर्गात आलोय. तर ज्यांना सापाबद्दल प्रॉपर माहिती आहे अशाच अ, लोकांनी साप हा पकडला पाहिजे. काल आणि आज जे साप आपण रेस्क्यू केलेत ते आपण इथं निसर्गात सोडणार आहे.
तर लगेच सोडू.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.